Geo Marathi, ते धडक ते धडक.
14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. आकर्षक आकाशदिव्यांसह विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
डॉक्टर जितेश कदम यांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्त्यांकडून मोठा आग्रह सुरू झालाय. भाळवणी जिल्हा परिषद गटातून डॉक्टर जितेश कदम यांनी उमेदवारी करावी अशी मागणी सुरू झाली आहे. विट्यात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मेळावा घेऊन आपली मागणी अधिक तीव्र केली आहे. तर भाळवणी जिल्हा परिषद गटात आम्ही संपूर्ण ताकद लावणार असा विश्वास देखील युवा नेते ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने आपली तयारी जोरदार सुरू केल्याचे पाहायला मिळत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने जोरदार तयारी केली असून भाळवणी जिल्हा परिषद गट हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याने या गटातून युवा नेते ॲडव्होकेट जितेश कदम यांनी निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी सुरू केली आहे. यासाठी युवा नेते विठ्ठलराव साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली विट्यात काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांनी जितेश कदम यांच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आहे. यावेळी ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी देखील जितेश कदम यांच्या उमेदवारीसाठी आग्रह धरत स्वर्गीय पतंगराव कदम व वनश्री आमदार मोहनराव कदम यांनी खानापूर तालुक्यात विकासाची गंगा आणली होती.
त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रातील योगदानामुळे तालुका प्रगतीपथावर आला. आता त्या विकासाच्या परंपरेला पुढे नेण्याची जबाबदारी त्यांच्या कुटुंबातील पुढच्या पिढीवर आहे आणि ती जबाबदारी डॉक्टर जितेश कदम सक्षमपणे पार पाडतील असा विश्वास सर्वांना आहे. डॉक्टर जितेश कदम हे तरुण, उच्च शिक्षित आणि लोकाभिमुख नेतृत्व आहे. त्यांच्या विचारांमध्ये विकास, पारदर्शकता आणि जनतेशी थेट संवाद आहे. त्यांनी आतापर्यंत विविध सामाजिक उपक्रमांतून गावागावात लोकसेवेचे कार्य केले आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे भाळवणी गटात विकासाला नवी गती मिळणार आहे. एवढेच नव्हे तर विटा येथे 500 कॉटचे अत्याधुनिक भारतीय हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. या हॉस्पिटलमुळे नागरिकांना उत्तम दर्जाची आरोग्य सेवा आणि तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. याशिवाय 3 साखर कारखान्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ऊस दरात न्याय मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थैर्यात भर पडणार आहे. या सगळ्या योजनांमुळे भाळवणी गटाचा सर्वांगीण विकास साध्य होईल असे सांगत ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी डॉक्टर जितेश कदम यांच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.